नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नगर रचना विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. नगर रचना विभागामध्ये एकूण 3 प्रकारच्या पदांची भरती निघालेली आहे. पहिली पोस्ट आहे सहाय्यक रचनाकार, दुसरी पोस्ट उच्च श्रेणी लघुलेखक आणि तिसरी पोस्ट निम्न श्रेणी लघुलेखक. या 3 पदा मिळून हे भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत या तिन्ही पदाची एकूण जागा किती आहे आणि जी पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागात ही भरती निघालेली आहे. तर यामध्ये 3 प्रकारच्या पदांचा समावेश आहे. बघा, पहिली पोस्ट आहे रचना सहाय्यक, यामध्ये एकूण 361 जागा आहे आणि सर्वच कॅटेगरी मिळून या जागा भरल्या जाणार आहे. SC, ST, विजा अ, भज ब. तर आपल्या कास्टनुसार या ठिकाणी जागा चेक करून घ्यायच्या. तसेच महिला, खेळाडू, अपंग आणि अनाथ यासाठी पण आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. तर दुसरी पोस्ट आहे उच्च श्रेणी लघुलेखक, याच्या एकूण 9 जागा आहे आणि कॅटेगरीनुसार जागा चेक करून घ्यायच्या. आणि नंतरची पोस्ट आहे निम्न श्रेणी लघुलेखक, याच्या एकूण 19 जागा आहे. ठीक आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे चेक करू शकता. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर आपल्या कॅटेगरीनुसार जागा या व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. तर याची पात्रता बघा मित्रांनो, पहिली पोस्ट आहे रचना सहाय्यक, याची पात्रता मागितली आहे स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञानमधील मान्यताप्राप्त संस्थेची 3 वर्षाची पदविका किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी डिग्री मागितलेली आहे. ठीक आहे, जर तुमची डिग्री झाली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर 2 नंबरची पोस्ट आहे उच्च श्रेणी लघुलेखक, याची पात्रता मागितली आहे 10वी पास, या ठिकाणी स्टेनो मागितले आहे 120 आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला टायपिंग पण मागितलेली आहे, इंग्रजी मागितली 40 किंवा मराठी मागितली 30. तर दोनपैकी कुठलं एक टायपिंग असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. पण तुमचं उच्च श्रेणी लघुलेखकसाठी स्टेनो हे 120 या ठिकाणी मागितलेलं आहे. तर निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी स्टेनो मागितलेला आहे 100, टायपिंग मागितले इंग्रजी 40 किंवा मराठी टायपिंग मागितली 30. दोनपैकी कुठली एक टायपिंग असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. पण निम्न श्रेणी लघुलेखक यासाठी हे 100 स्टेनो असणे गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, या 3 प्रकारच्या पोस्टसाठी भरती होणार आहे. तिघाची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही अर्ज भरताना व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर यासाठी जी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ती आहे 29 ऑगस्ट 2024 नुसार 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. या ठिकाणी 5 वर्ष अधिक असणाऱ्या मागासवर्गीयांना म्हणजे 18 ते 43 वर्षापर्यंत त्यांना वयोमर्यादा राहणार आहे.
तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 29 ऑगस्ट. 29 ऑगस्ट रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 29 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे आणि 30 जुलैपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. लक्षात ठेवायचं, 30 जुलैपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 29 ऑगस्ट ही अंतिम तारीख असणार आहे. यासाठी तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. तिन्ही पदासाठी ऑनलाईन परीक्षा होणार आहे. यामध्ये सिलेबस दिलेला नाही आहे, हा सिलेबस याचा नंतर जाहीर केला जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर अशा प्रकारे नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागामध्ये भरतीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि 29 ऑगस्ट याची अंतिम तारीख असणार आहे आणि मित्रांनो, 30 जुलैपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. तर हे संपूर्ण जर PDF तुम्हाला लागत असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.